अरे नासक्या, तुझ्या काय घशात बोट अडकले काय?
ए बाई, तुला कोण म्हणते? त्या मांजराला म्हणतोय मी, तुझ्या पायात गोट माळायला लागलाय ती.
सकाळी सकाळी डोकं खातोय.
ए लडवा खेळता, तुला नंतर दाखवतो.
करा पोरं.
काय चाललंय तात्या?
काय ना, किराणा दुकानावर गेलो.
बर बर बर. ए, नुसता गडी वाईटच बगळात दिसायला लागला काय?
कर राहावं लागतं बाबा, तुम्हाला माहित नाही का?
होय तात्या, बकरे कापायचे काय आज?
हं? नाही रे, अजून तसं काय पाहिजे तसं मिळालं ना.
तुम्हाला एक सरप्राईज आहे, चला दाखवतो कानक्या माल. हा
काय सांगता, या इथं बसा बसा. काय रे पोरं,
काय नाही तात्या, निवांत.
काय पाहिलं भेट घेत नाही माझी? या तर फार विसरला मला यार.
काम असतात तात्या.
मग सोप्या.
ए, तात्या आज्या काय माल आहे?
तर
हो ए यार, जरा झूम कर बरं.
हो
थोडं अजून कर ना, थोडं अजून कर ना.
तात्या, मुका घेता का आता तिचा?
काय माणूस आहे, याला काय माणूस
काय सवय जात
आहे. येडे का रे? काय राजा, असला एकही मला आपल्या गावात राहिला नाही राव पाहिला सर.
काय तात्या, अर्धी लाकडं गेली ना मागणात तरी मगच तुमचं बाहेर तोंड काढताय का?
येडे का रे? हा राजा, माणूस म्हातारा झाला ना तरी त्याचं मन म्हातारा होत नसतंय.
एवढं आहे
तात्या नांगर मुडपा झाला असन.
त्याला काढायची पार इज्जत. अरे भाऊ, नांगर जरी मुंडला असला ना तरी दोन एकर एका टायमाला नांगराची ताकद आहे अजून माझ्या.
येड आहे ती.
म्हणजे पाहिजे तुमचं लय दम आहे.
मग रात्रीच दोन एकर नांगरलंय. हो
खरंय खरंय. होय, ते राजा कुठे आहे?
हा
राजा
हो काला हो.
हे नाव करतो झालो.
गडी वा.
अरे राजा,
रे
तात्या, तुम्हाला काय कळलंय का?
काय हाबाड मारून आला काय कुठं?
अहो, नुसतं तुम्हाला हेच कसं काय सुचव?
काय झालं?
अहो, त्या खरंच काकाचा पाय मोडलाय.
आला, जायला पाहिजे राव बघायला.
कधी झालं?
बघायला जायला पाहिजे पण.
मला पोरांचा फोन आलता सकाळी.
बरं चल, येतोय का?
चला तुम्ही, मी आलो मागणं.
ए, बरं बरं, चला चल चल चल.
चल चल, येतो आम्ही.
आयला कसं काय झालं काय तिकडे काय?
काय मग काम चांगलं होतं.
हा राव. अय तात्या, आमचा पण उपास थोडा ना.
हो तात्या, अय थांबा.
अय तात्या, आमची जेवायची करा ना राव सोय, किती दिवस झालं.
करतो रे, दोन चार दिवसात करतो जेवायची व्यवस्था, नका काळजी करू.
तात्या ऐका की, जामखेडा नाही की गुंगूर पार्टीला.
हा हा
हा राव,
राजा तिकडे लय पैसे लागते,
आयला काय राव,
खरं लय पैसे लागते.
काहीतरी करा राव तात्या.
इथंच बघू गावात एखादं जुगाड.
अहो तात्या गावात कुत्र दिसा नाही कुत्र.
अरे तुम्ही फक्त माझ्या सोबत राहा रे, बघा मी कशी व्यवस्था करतो तुमची दोघांची.
तात्या
हो, कोण आहे?
ओ पाया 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 पाया, अरे कुठलं कलिंगड. हा
आज्या सोप्या. हा होय, प्राण कलिंगड आहे, तुम्हाला दोघांचे पण हातात बसणार नाही.
मग काय तुमच्या हातात बसेल काय?
चला तात्या, डिकी बा डिकी, अगो पाया पाया पाया.
डिगी सोळा बाराचा हाऊसिंग आहे.
आयला काय बनगाड सोप्या. तात्याला आहे ना सगळ्यात जुन्या मॉडेलचं सगळं माहिती, नॉलेज आहे पूर्ण.
एक नंबर.
अरे तुला दोघांच्या हातात बसणार नाही तेवढं दांडग सामान आहे.
हे आपल्याला चाललंय पोर आहे. अगं बाया बाया बाय,
हॅलो दीपक भाऊ.
बोल ना ऋषा,
अरे गावात नवीन पाखरू आले, तुला काय माहिती आहे का? आणि ती तीन लांडगी त्याच्या पाठीमागे आहेत.
काय बोलतो? लांडगे शिकारीला निघाले तर वाघाला माहित नाही. तू बघ, तू बघ आता ह्यांची शिकार कशी करतो मी ते.
तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा रे. अरे कोण आला रे? फुगीर जाऊन कोण आला? दीपक आहे.
ए लांडग्यांनो, आले का वास काढून?
नाही
गावात नवीन माल आलाय. तुम्ही किती बी फडफड करा, त्या पाखराला किती बी दाणे टाका, एक गोष्ट लक्षात ठेवा, ते आपल्याच पिंजऱ्यात येणार आहे.
मी पण तेच म्हणतोय, आपल्याच पिंजऱ्यात येणार आहे.
ए आपल्या म्हणजे माझ्या आला मोठा. आणि तुम्हा दोघाला म्हणून सांगतोय, त्या थेरड्याच्या नादी नका लागू. लोकांच्या जमिनी विकून ह्यानं बी खाल्ल्या आणि ह्याची बी गेली.
अरे या फुगीर धावण्याच्या कशाला नादी लागताय? माझ्यासोबत राहा तर दोन घास खायला मिळतील. ह्याच्या नादी लागतं ना तो उपाशी मारता. तुम्हा दोघाला पण सांगतो,
चला.
लय शान आहे.
थेरड्या, तुला उडतो ना, एक दिवस नाही तुला याच गाडी खाली घातलं ना, नावाचा दीपक नाही पुन्हा.
बरं का आज स्वप्न त्या फुगीर धावण्याचं नाही जर एखाद दिवशी नसबंदी केली ना तर माझं नाव तात्या नाही तुला सांग.
हा हा तात्या. हा
वगैरे ऐकत तात्या, भेटू नंतर जातो आता.
ए, ए, जाऊ का तात्या मग?
हा, नाही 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 नाही, जुना काळजी करू.
बरं हो, त्याच्या नादी नका बरं का लागू.
तात्या बघा तेवढं आमचं दोघांचं.
हा, तुम्ही नका काळजी करू, फक्त त्या त्याच्या नादी लागू नका.
बर बर बर.
चालतो.
हा, उद्या भेटू. हा.